सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती राकेश किशोर तिवारी यांनी भर न्यायदानात कक्षात बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याने या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केला आहे. त्यानिषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डाॅ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली तसेच ॠताताई आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शने करण्यात आली. सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले. सर्व कार्यकर्ते डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून तसेच हातात संविधानाच्या प्रती घेऊन बसले होते. याप्रसंगी मनोज प्रधान म्हणाले की, राकेश किशोर या वकिलाने सरन्यायाधीशांवरती बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीश म्हणजे देशाच्या न्यायप्रक्रियेतील सर्वोच्च स्थान आहे. आज तेही सुरक्षित नसेल तर देशातील एकही नागरिक सुरक्षित नाही, हे ते स्पष्ट होत आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेचा निषेध जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नोंदवण्यात आला आहे. ही घटना फक्त व्यक्ती म्हणून पाहता न्यायव्यवस्थेवरती केलेला हल्ला आहे असं सांगितलं. सनातन धर्माच्या नावाखाली दंगली भडकवण्याचा प्रयत्न असून हा देशातील नागरिकांवरील हल्ला आहे, अशी टीका यावेळी युवक अध्यक्ष अभिजित पवार यांनी केलेली आहे. या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. ठाणे शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष साबिया मेमन, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पुतळ्याजवळ या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. काल न्यायालयामध्ये न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर.
काल जे सरन्यायाधीशांच्या कोर्टरूममध्ये राकेश किशोर नावाच्या एका लॉयरनी त्यांच्यावर हल्ला केला, बूट मारायचा प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी बसलोय. सनातनाच्या नावाखाली एक बौद्ध हे न्यायाच्या सर्वात मोठ्या पदावर बसलेत, याच्या वाईट वाटल्यामुळे हा प्रकार घडलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. जर सरन्यायाधीश या देशाचे सिक्युअर नसतील तर आमच्या बायका पोरांनी रस्त्यावर कसं चालायचं हा प्रश्न उद्भवतो. आज आमचं प्रामाणिक मत आहे की संविधान हे संविधानाच्या विरोधात जाऊन अशा प्रकारे जर ते करत असतील तर त्यांना कडक कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे आणि शासनाने ह्याच्यावर काहीतरी ताबडतोब प्रयोग केले पाहिजे. प्रश्नच नाही, सी जे म्हणजे आज एक नंबरच्या पोस्टवर बसलेला आहे आणि त्यांच्यावर जर हल्ला होऊ शकतो तर कोण या देशामध्ये सुखरूप आहे, कोणालाही भीती वाटेल. त्यामुळे जे होतंय त्याच्या दहापट लोक रस्त्यावर उतरली पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे. न्यायमूर्तींनी कुठलीही कारवाई करू नका असं जरी सांगितलं असेल तरी मी आज अभिनंदन करतो लॉयर्स बॉडीचं की त्यांनी त्यांना सस्पेंड केलेलं आहे. म्हणजे कमीत कमी तेवढं तरी त्याला त्यांच्या अगेन्स्ट झालेला आहे आणि न्यायमूर्तींचा हा मोठेपणा आहे, तर त्यांचं मी अभिनंदनच करीन. हे त्यांचं वैयक्तिक आहे, पण तसंच त्या लॉयर बॉडीने त्यांना सस्पेंड केलं त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. माझ्या माझ्या मते सरन्यायाधीशांनी कुठेही सनातन धर्माचा अभि च्या विरोधात बोलणं केलं नाही. सोळा सप्टेंबरला जेव्हा ती पी I L टाकली होती त्याच्यात त्यांचा मुद्दा एवढाच होता की खजुराहो हे युनेस्कोचं एक नामांकित युनेस्को हेरिटेज टॅग असलेलं हे आहे, त्याच्यात ए एस I म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या परवानगीशिवाय काहीही होऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टही त्याच्यात मध्ये पडू शकत नाही, म्हणून त्यांची पी I L त्यांनी बरखास्त केली, त्याच्या विरोधात त्यांनी हे केलंय. आणि माझं असं ठाम म्हणतंय की हे सनातनी सनाती म्हणून म्हणून म्हणतात स्वतःला, पण एका बौद्ध धर्माचा माणूस सर्वात नंबर वन पोचला पोचलेला आहे, त्याच्याबद्दलच त्यांना वाईट वाटतं, असं माझं प्रामाणिक मत. केंद्र शासनाला आम्ही एवढंच सांगू की जर आमचे सरन्यायाधीश स्वतःच्या कोर्टरूममध्ये सुरक्षित नाही तर तुम्ही बाकीच्या लोकांचे काय सुरक्षितता करणार? बाबासाहेबांचं संविधान या भारत देशात जपलं पाहिजे, एवढंच मी त्यांना या ठिकाणी सांगेन.